तर आज तुमच्या दोघात गेम आहे आणि तुम्हाला तो एक एक मिनिटामध्ये पूर्ण करायचा आहे, ठीक आहे? तर हे दोन अक्षरातलं एक बोट आहे, तर तुम्ही एक चूज करा पप्पा. ओके, तुमच्यासाठी पी आहे, तुला नंतर अक्षर सांगणार. तर तुम्हाला एका मिनिटात आपल्या घरातल्या पी वरून सुरू होणाऱ्या वस्तू इथं घेऊन यायच्यात. एका वेळी एक वस्तू घेऊन यायची, अशा 5 वस्तू घेऊन यायच्यात एका मिनिटात.
वन टाइम स्टार्ट होतोय.
थांब, नाही नाही नाही, time start कर, Start.
बाप्पा हुडकायला लागली रे. P P P. 1 2 3 start.
P वर
प प प प प प
कोणी सांगायचं नाही किचन मध्ये.
अरे पळी कुठं आहे, पळी कुठं आहे त्याच्या?
बाहेर एका वेळी एकच, एका वेळी एकच. हा, खाली
पळी
हा ठेवा.
ठेवा, खाली ठेवा, पटकन पटकन.
पळी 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 दुसरं काय आहे?
हे आणखी गप गप.
अरे परकर कुठं आहे?
परकर शोधायला.
त्या मारीला परकर सापडा.
दुसरं
काय
दुसरं बघा की.
परात परात परात
दुसरं बघत नाही तेवढंच. किती मिनिट राहिले?
परात परात
झालं.
या या या.
त्याच्या
हा तुमचं
पॅन्ट होती, पेन होता,
पेन होता.
पेन होता
परत पुस्तक होत.
त्याच्या बाहेर विसरलोच
काय विसरले? परकर शोधायला 4 वेळा हातात पॅन्ट आली तरी परकर.
हा, बरं.
फोन होता.
फोन होता. होय.
आता आपण मम्मीला नाव सांगायचं आणि लगेच स्टार्ट करायचं आहे.
हा, स्टार्ट केला करणार आहे. हा, आता मम्मी तुझ्यासाठी आहे अक्षर स. येस, स वरून.
1 1 2 3 स्टार्ट.
स
आठवतच नाही.
पळ मम्मी, पळ पळ पळ. सीताफळ एक. हा, स वरून अजून. आवर आवर आवर. किचन मध्ये. आई ग,
आवर की लवकर.
अरे अरे, कशात आहे का नाही?
गपकी ग ढवळे.
काय यात? हा, शेंगदाणे.
ठेव ठेव, तसंच ठेव, डबा ठेव.
दोन दोन दोन. हा, दोन दोन. ठीक आहे, पळ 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 लवकर.
ते झाकू नका, ठेव, गडबड आहे तुला.
आता काय द्यायचं होती ते? हा. ते तुम्ही कशाला सांगितलं?
झालं, ठेवा.
झालं. अरे देवा.
चला.
काय काय असतं ग छकुलीचं?
कांदा खाली कांदा नाही, फक्त
अगं सांडशी आहे, सॉक्स आहे, शर्ट आहे,
हा. अगं लक्षातच आलं ना.
शेंगदाणे धरले कानात
शॅम्पू आहे.
झाडू आहे.
हवेत.
शॅम्पू आहे, साळूत आहे.
बर, आता अंकीला बसू.
हे माइंड गेम आहेत, कळलं? हे ह्या
आता
बरं, माझ्या
गोष्टी.
हर्षिला.
इथंच होतं किती पेन होता.
मला नाही तुमचं होतं.
हा.
हा,
बर, आता हे
पेन प प
पुस्तक होत.
छकुली काल नव्हती, छकुलीची घे.
स स स सांगितलं.
माझं ग
छकुलीला घे की, काल छकुली नव्हती.
हा हा, पुस्तक.
पेन, पुस्तक,
छकुली तू ये आता.
तर अशा प्रकारे वस्तू थोड्याशा झालेल्या आहेत आणि दोघंही हारलेले आहात.
पुष्प पुष्प होत.
छकुलीला घे की, छकुली काल.
अगं तिथे दोघांच्या टाय.